Kalsubai समुद्रसपाटीपासून 1646 मीटर उंचीवर असलेलं महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर. याच शिखरावर वसलीये माता kalasubai.
लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. ए लख पडला प्रकाश.
महाराष्ट्रातील सगळ्यात उंच असलेलं कळसुबाईचं शिखर, समुद्र सपाटीपासून 1646 मीटर उंचीचं असलेलं कळसुबाईचं शिखर. हे जे आपण आता उभे आहोत हे एक नंबरचं गेट आहे आणि ह्या गेटमधून आपण आता कळसुबाईच्या शिखरावरती वरती वाटचाल करणार आहोत.
सवाल सुटला ह्या कहाणीचा, लख पडला प्रकाश.
सध्या नवरात्रोत्सव सुरू आहे. नवरात्रीच्या 9 माळींना या ठिकाणी भाविक दर्शनासाठी मोठी गर्दी करत असतात. इथलं वातावरण म्हणजे जणू स्वर्गच. चहूबाजूंनी धुक्याचा वेढा, जणू ढगात आल्याचा भास, थंडगार वातावरण, पावसाच्या हलक्या सरी असं या कळसुबाईच्या निसर्गाचं वातावरण. नवरात्र असल्या कारणानं बालगोपाळांसह वृद्धांनीही आईच्या दर्शनासाठी शिखरावर गर्दी केली होती.
निम्म शिखर आपण आता चढलेलो आहोत आणि आता आपण जी शिडीचा वापर केला जातोय या पहिल्या शिडीला आता इथून सुरुवात झाली आहे. मात्र अजूनही निम्म कळसुबाईचं शिखर वर चढणे अजूनही बाकी आहे.
कळसुबाईचं वातावरण म्हणजे गर्द झाडी असलेला खालचा परिसर, अरुंद आणि खडतर पायवाट, बांधा बांधाचा रस्ता, चिखल आणि चोपडा असणारा सटकणारा रस्ता. मात्र या सर्वांवर मात करत भाविकांनी शिखर सर केलं. हजारो भाविक या ठिकाणी नवरात्रोत्सवात रोज दर्शनासाठी येत असतात.
आता आपल्याबरोबर काही भाविक भक्त वरून खाली येत आहे. मला सांगा, तुम्ही आता वरून खाली येत आहे, काय वाटतं वर चढताना आणि खाली उतरताना कसं वेगळं पण वाटतं?
वरती जाताना जडपणा वाटतो, पाय जड पडतात, पण येताना खाली पायाचं कापरं चालू असतं, खूप मजा येते वरती.
kalasubai हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे आणि त्याची उंची म्हणजे 1646 मीटर आहे आणि भाविकांबरोबर चढायला खूप मजा येते आणि नवरात्रीमध्ये नऊही दिवस खूप गर्दी असते आणि चढायला म्हणजे चढायला चांगलं वाटतं आणि उतरताना थोडी हाल होती, पण मग काही नाही, चालतो.
बारीगावच्या ग्रामस्थांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही शिखरावर मंदिर परिसरात देवीच्या ओटीभरणाच्या सामानाची दुकानं, स्टॉल्स लावली होते. जेवण, नाश्ता, चहा याचीही सुविधा या स्टॉल चालकांनी केली आहे. या कळसुबाईबद्दल अनेक दंतकथाही सांगितल्या जातात. कोणे एकेकाळी कळसू नावाची एक कोळ्याची मुलगी होती. ती गावातील पाटलाच्या घरी घरकाम करायची. कामाला लागण्या अगोदर तिनं पाटलाला अट घातली की मी केर कचरा काढणं आणि भांडी घासणं हे काम करणार नाही. मात्र एके दिवशी घरी भरपूर माणसं आल्यानं पाटलानं तिला भांडी घासायला लावली आणि तेव्हापासून ही कळसू चिडून डोंगरावर जाऊन राहू लागली. तेच हे कळसुबाईचं शिखर.
ज्या वेळेला बारी गावातून कळसुबाई नाराज झाली, तिला जे भांडे घासण्याला लावली होती आणि खरकटं पाणी फेकायला लावलं होतं, तिने सांगितलं होतं की मला असं कोणतंही काम सांगू नका आणि जर मला तसं सांगितलं तर मी तुम्हाला सोडून जाईल. त्यावेळेला कळसुबाईला हे काम सांगण्यात आलं आणि kalasubai नाराज झाली. त्यावेळेला kalasubai बारी गाव सोडून शिखरावरती चालली होती. मात्र त्याच दरम्यान त्या गावकऱ्यांनी आणि तिच्या घरच्यांनी तिला या ठिकाणावरती थांबवण्यात आलं. आपल्याबरोबर पुढची माहिती देण्यासाठी आपले या मंदिराचे पुजारी आहेत, जे माची मंदिर आहे त्यांचे पुजारी आहेत. बाबा, ज्यावेळेला कळसुबाई इथं थांबली त्यावेळेला तिला काय सांगण्यात आलं होतं?
ते कळसुबाई तिथून जे निघाली रागा, तिच्या तिथून दुःख झालं, मग इथं उगम पावला तिचा. मग ते इथं आल्यानंतर ते काही इथं थांबली नाही, इथून ती शिखरवर गेली आहे. मग तिथं ती तिचा मूर्त प्रगट झाला आणि त्यामुळं ते काही त्या स्थापन झाले, ते kalasubai नाव म्हणून ते प्रसिद्ध झाले.
व्हिजन प्लससाठी गणेश आवारी, kalasubai.